नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंकगणिती श्रेणी हे आपण प्रकरण पाहत आहोत. त्यातीलच एक उदाहरण आहे. तर उदाहरण बघा, सचिनने राष्ट्रीय बचत प्रमाणपत्राप्रमाणे पहिल्या वर्षी 5,000 रुपये, दुसऱ्या वर्षी 7,000 रुपये, तिसऱ्या वर्षी 9,000 रुपये याप्रमाणे रक्कम गुंतवली. तर त्याची 12 वर्षातील एकूण गुंतवणूक किती ते आपण काढायचं आहे. तर बघा, प्रथम आपण काय करू, त्याच्या बचत प्रमाणपत्राप्रमाणे त्यांनी बचत केली आहे त्याची काय करू, अंकगणिती श्रेणी तयार करू. तर बघा, पहिल्या वर्षी किती केले त्यांनी, 5,000 रुपये. किती गुंतवले त्यांनी, 5,000 रुपये. दुसऱ्या वर्षी 7,000, तिसऱ्या वर्षी 9,000 रुपये, अशी काय त्याची झाली रक्कम झाली. तर त्यांनी किती वर्ष किती महिने वर्ष रक्कम हे केली आहे, 12 वर्षे. तर आपण दिलेल्या माहितीनुसार पहिला आपण काय करू, माहिती काढू. ए बरोबर किती आलं, 5,000 रुपये. ए बरोबर किती आहे, 5,000 रुपये. डी बरोबर आपल्याला काढायचं आहे. डी बरोबर म्हणजेच किती, T2 वजा T1 म्हणजेच 7,000 वजा 5,000, 7,000 वजा 5,000 बरोबर 7मधून 5 गेले 2 आले, 0 0 म्हणजे किती आलं, 2,000 आले. 7,000 डी बरोबर किती आलं, 2,000. आणि आपल्याला पुढील काय काढायचं आहे, तर एन, एन बरोबर म्हणजे किती वर्ष दिले आहे आपल्याला, 12 वर्षे. म्हणजेच एन बरोबर काय आलं, 12 वर्षे. आता ती सूत्रावरून आपण काय करू, त्यांनी किती गुंतवणूक केली ती आपण काढू. सूत्र काय, एस एन बरोबर एन छेद 2 कंसात 2a अधिक एन वजा 1 डी. हे काय झालं, सूत्र झालं. तर या सूत्रात आपण काय करू, वरील आपण काय करू, वरील पद आपण काय करू, सूत्रामध्ये घालू. एन बरोबर किती आहे, 12, 12 छेद 2. एस 12 बरोबर 12 छेद 2, 2 गुणिले 5,000 अधिक एन बरोबर किती आहे, 12, 12 वजा 1, डी बरोबर किती काढलो आपण, 2,000. डी बरोबर किती काढलो आपण, 2,000. तर बघा, बे एके बे, बे सक्क 12, बे एके बे, बे सक्क 12 म्हणजे 6 आलं. 2 गुणिले 5,000, 5 दोन्ही 10, वरचे शून्य आहे तसे तिन्ही, अधिक 12तनं 1 गेला 11 आला, 11 गुणुले 2000. बघा, इथं 5000 गुणुले आपण किती केलं? 2 केलो. 5000 गुणुले 2, 5000 गुणुले 2. बघा, बेनचा गुणाकार शून्याशी केल्यावर उत्तर काय येतं? 0. 2 गुणुले 0 0, 2 गुणुले 0 0, 5 दुनी 10. उत्तर किती आलं? 10,000. बघा, आलं काय 10,000? तर त्याचप्रमाणे आपण 11 गुणुले काय करायचं आहे? 2000 करायचं आहे. 2000 गुणुले 11, 1 गुणुले 0 1 0, 1 गुणुले 0 0, 1 गुणुले 0 0, बे एक के बे, एक घर बाद, 1 गुणुले 0 0, 1 गुणुले 0 0, 1 गुणुले 0 0, बे एक के बे. या दोन्हींची बेरीज करू. 2 अधिक 0 2, 2 अधिक 0 2, म्हणजे किती आलं उत्तर? 22,000. किती आलं उत्तर? 22,000. बरोबर 6 कंसात 10,000 अधिक 11 गुणिले 2000 किती आला? 22,000. किती आलं? 22,000. 22,000 कंस पूर्ण. आता ह्या दोन्हींची काय करू? बेरीज करून घेऊ. या दोन्हींची काय करूया? बेरीज करून घेऊया. 10,000 अधिक 22,000 किती होणार? 10,000 अधिक 22,000 32,000. किती होणार? 32,000. बरोबर 6 गुणुले 32,000. 6 गुणुले 32,000. आता 6 गुणुले 32,000 करा. साय दुनी 18, साय दुनी 12, साय दुनी 12, 32,000 गुणुले 6, 6 गुणुले 0 0, 6 गुणुले 0 0, 6 गुणुले 0 0, साय दुनी 12, साय त्रिक 18, 18 ने 1 19, म्हणजे किती आलं? 1,92,000. किती आलं? 1,92,000. सचिनने 12 वर्ष गुंतवणूक केल्यानंतर त्याची किती गुंतवणूक झाली? एकूण गुंतवणूक 12 वर्षातील 1,92,000. बरोबर. सचिनची एकूण गुंतवणूक बरोबर, एकूण गुंतवणूक बरोबर, गुंतवणूक बरोबर 1,92,000 ही काय झाली? सचिनची एकूण गुंतवणूक झाली. किती झाली? 1,92,000. Thank you.